सियावर रामचंद्र की जय. वनामध्ये असताना त्या निबिड अरण्यामध्ये रामचंद्र आणि लक्ष्मणाला आपल्या भयंकर रूपाने काही क्षण घाबरवणारा आणि त्यानंतर हात तोडल्यावर आनंदी होऊन मुक्त होणारा कबंध. हा कबंधच पुढे रामचंद्रांना म्हणतोय की आपण मला जाळून टाकावं आणि यातून दिव्य रूप येईल. मी या घाणेरड्या अमंगल रूपात तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकत नाही. मला जाळून टाका, माझ्या राखेतून पुन्हा मी उत्पन्न होईल आणि त्यानंतर तुम्हाला मी तुमच्या या प्रवासातला योग्य मार्ग सांगू शकेल. मग रामचंद्र आणि लक्ष्मणाने या कबंधाला तिथेच जाळून टाकले आहे. जाळून टाकल्यावर एक दिव्य रूप धारण करून हाच कबंध बाहेर येतो. रामचंद्रांचे आभार मानतो. त्याला न्यायला एक विमान देखील आलेलं असतं. त्या विमानात तो स्थानापन्न होतो आणि रामचंद्रांना म्हणतो, प्रभू रामा, आपले आभार, आपण मला या सगळ्या घाणेरड्या योनीतून मुक्त केलेलं आहे आणि माझं मूळ रूप मला प्राप्त करून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला तुमच्या प्रवासातील काय आवश्यक गोष्ट आहे ती सांगतोय. देवा, या सगळ्या प्रवासामध्ये आधीच झालेल्या योजनेनुसार, म्हणजे सांगण्यासाठी सुद्धा हा तिथे योजलेला आहे बरं का, उगाच छाप दिला होता का? विचार करा कशी नियोजनबद्ध रचना असते. मी जे म्हणतो ना तुम्हाला की लीलापात्रातल्या लोकांच्या विषयी असंच का असा प्रश्न विचारायचा नसतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एखादी कादंबरी, रहस्यमय कादंबरी वाचता, एखादी गुन्ह्याची उकल करणारी कथा वाचता किंवा बघत असता, त्याच्यामध्ये किती घटना अशा असंबद्धरित्या सुरुवातीला मांडलेल्या असतात आणि मग त्याची एक साखळी बनत जाते. आपण तिथे म्हणतो का असंबद्ध आहे? ही अशी साखळीच बनवण्याची पद्धत प्रत्येक कथा कथेत असते आणि अशीच ती कथा आहे, म्हणून कथा आहे. म्हणून या कबंधानी ऋषींचा अवमान करणे, घाबरविणे, इंद्राचा अपमान करणे, शाप मिळणे, शाप मिळाल्यावर जंगलात येणे, तिथे राक्षस बनून राहणे, मग त्याला उशाप मिळणे की रामचंद्र येतील, तुला मदत करतील, तुला रामचंद्राला मदत करायला हवी, काय ते सगळं सांगायला हवं, ही सगळी व्यवस्था आपोआप पार पडते. त्यामुळं मग आधीच शाप कसा दिला होता, कसा काय आला, साह्यभूत होणाऱ्या गोष्टी करायच्या असतात. आणि ईश्वरी शक्ती नावाचा जो प्रकार असतो ना, तो काय आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण चालत असलेल्या मार्गावर आपल्याला सहकार्य करण्यासाठी ईश्वर नेहमी उभा असतो. अडचण एकच आहे, तो आपल्याला समजतो का, तो आपल्याला कळतो का?
देवाने ती उपाययोजना करून ठेवलेली आहे. त्या उपाययोजनेनुसार तुम्हाला प्रत्येक क्षणाला प्रत्येक वेळी संकेत मिळणार आहेत आणि हेच संकेत तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. रामचंद्र मानवी रूपामध्ये आलेले आहेत, भगवान विष्णूचा अवतार म्हणून आलेले आहेत आणि त्यांना मानवी रूपात या संकेतांची व्यवस्था करून ठेवण्यात आलेली आहे. हा कबंध हा कबंध दिव्य रूपामध्ये आपल्या रथावर जातो आणि म्हणतो, रामचंद्रा मी आपले आभार मानतोय आणि आता आपल्याला आवश्यक असलेली ती माहिती देतो आहे. इथून पुढे काही अंतरावर तुम्ही जाल तेव्हा ऋषमुख पर्वत आहे. त्या ऋषमुख पर्वतावर वानरांचा एक राजा सुग्रीव, ज्याचं नाव, ज्याला सूर्याने आपला मानसपुत्र मानलेला आहे, तो तिथे आपल्या निष्ठावंत सवंगड्यासह राहत आहे. हा सुग्रीव आपल्या भावावर रुष्ट आहे. याच्या भावाने कारस्थान करून त्याला नगराबाहेर हाकलून दिलेलं आहे आणि त्याची पत्नी सुद्धा स्वतःकडे ठेवून घेतलेली आहे. अशा सुग्रीवाला आता एका सहाय्यकाची गरज आहे. हा सुग्रीव प्रचंड बलशाली आहे, शक्तिशाली आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या पृथ्वीतलावर असलेल्या राक्षसांचा ठाव ठिकाणा याला ठाऊक आहे. हा तुम्हाला नक्की मदत करेल. तुम्ही सुग्रीवाकडे जा. सुग्रीव हा सूर्यपुत्र आहे, तर वालीला इंद्रपुत्र म्हटलं जातं. म्हणजे इंद्राचा मानसपुत्र वाली, तर सूर्याचा मानसपुत्र सुग्रीव. दोन्हीही वानर जातीचे आहेत, वानर वंशातील आहेत. आता पुन्हा म्हणाल, वानर मानव कसं काय, काय जमतं? यासाठी रामायणाची कथा वाचत वाचत पुढे जाताना मागची कथा आठवावी लागते, आठवावीच लागते. म्हणून तुम्हाला आत्ता सांगतोय, या कथेमध्ये एक भाग आपण केलेला आहे याच अरण्यकांडामध्ये. त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतोय आत्ता त्या कथेचा, तो भाग नंबरही दाखवतोय, तिथे जा आणि बघा. ती कथा आहे जटायूची. जटायूची आणि रामचंद्राची भेट होते. त्या भेटीत रामचंद्राला जटायू संपूर्ण सृष्टीची निर्मिती प्रक्रिया सांगतो. कश्यपाला आठ पुत्री दक्षाच्या दिल्या, दिती अदिती नामक सगळ्या पुत्री, आणि त्यांच्यापासून कोणकोणती अपत्य जन्माला आली याची संपूर्ण माहिती त्या कथेत आहे.
मग तुमच्या लक्षात येईल की सगळे आपण एक कसे. तिथे कबंध सांगतोय ते वानर योनीतले आहेत, ते तुम्हाला मदत करू शकतील. तो सूर्याचा मानसपुत्र आहे सुग्रीव, आणि वाली इंद्राचा मानसपुत्र आहे. वाली रुष्ट आहे, रागावलाय, त्यांना हकलून दिलंय आपल्या भावाला, आणि तो रागावलेला सुग्रीव बाहेर आलाय आणि आता कसं आपलं राज्य परत मिळू शकेल याचा विचार करतोय. त्याच्यासोबत मैत्री करा, त्याला राक्षसाचे ठाव ठिकाणे माहीत आहेत, तो तुम्हाला मदत करू शकेल. तुम्हाला एक गंमत सांगायची इथे, बॅलन्स कसं असतं बघा, म्हणजे ओघात विषय आलाय म्हणून सांगतो, बॅलन्स कसं असतं बघा. रामायणामध्ये सुग्रीव आहे सूर्याचा मानसपुत्र, तर वाली आहे इंद्राचा मानसपुत्र. रामायणामध्ये सूर्याच्या मानसपुत्राची बाजू घेऊन रामचंद्र इंद्रपुत्राविरोधात लढतात आणि सूर्याच्या मानसपुत्राकडून वालीचा मृत्यू घडवून आणतात, अर्थात त्यात मदत केलेली आहे. सूर्याच्या पुत्राला इंद्राच्या पुत्राच्या विरोधात लढायला लावून सूर्याच्या पुत्राची मदत करतात आणि वालीचा म्हणजे इंद्रपुत्राचा अंत होतो. याच्या अगदी उलट महाभारतात आहे. इथे राम कृष्णाच्या रूपात आहेत, इंद्रपुत्र अर्जुन हा कृष्णाचा घनिष्ठ सखा आहे, नर नारायणाची जोडी आहे, आणि सूर्यपुत्र कर्ण हा इंद्रपुत्र अर्जुनाचा शत्रू आहे. या लढाईत ते इंद्रपुत्र अर्जुनाची बाजू घेतात आणि सूर्यपुत्राचा वध करायला अर्जुनाला सांगतात. जे रामायणात या देवाचा पुत्र त्या देवाचा पुत्र, एकाचा मित्र विष्णू, तर महाभारतात पुन्हा उलट होतंय अगदी. त्यामुळे हे बॅलन्स समजून घ्या, ना सूर्य रागावणार आहे ना इंद्र रागावणार आहे. आपल्या पुत्राची बाजू कधीतरी घेतली आहे असा त्याला आनंद असणार आहे. त्यामुळं कथेतल्या या सगळ्या मी म्हणजे मी त्या वाक्यावर नेहमी ठाम आहे. पाच हजार वर्षापूर्वी काय घडलंय त्याला आत्ताचे पॅरामीटर लावून तपासायचं नसतं, आत्ताच्या गोष्टी लावून तपासायचं नसतं. त्या त्यावेळी आवश्यकतेनुसार केलेल्या त्या गोष्टी असतात. आपली अडचण काय माहित आहे, आपण इतिहासाकडं वर्तमानाचा चष्मा घालून बघतो. वर्तमानाच्या चष्म्यातून इतिहास नीट दिसत नसतो. इतिहासाला आपला आपला एक स्वतःचा स्वभाव आहे, स्वतःच्या गरजा आहेत, स्वतःच्या आवश्यकता आहेत आणि त्या त्याप्रमाणे त्या कृती केलेल्या आहेत. मला वाटतं इतिहासातल्या त्या त्या झालेल्या कृतींच्या, तत्कालीन कृतींच्या वरती भाष्य करण्यापेक्षा या कृतींचं प्रयोजन काय होतं हे बघितलं पाहिजे. आणि ज्याला प्रयोजन काय होतं हे कळतं ना, त्याला इतिहास नीट समजतो. कशासाठी घडलंय हे, का घडलंय हे, हे कळलं की तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी कळायला येतात. म्हणजे वालीला मारताना रामचंद्र लपून का वार करत होते या प्रश्नाचं उत्तरही आपसूक मिळून जातं. वालीने सुग्रीवाची बायको ठेवून का घेतली या प्रश्नाचं उत्तरही आपसूक मिळून जातं. सगळ्या प्रश्नाची उत्तरं, म्हणजे वालीची बायको सुद्धा सुग्रीवाने ठेवून घेतली होती, ते का घडलं होतं याही प्रश्नाचं उत्तर मिळून जातं. आणि त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. कबंध सुद्धा सांगतोय रामचंद्राला, देवा तिथे सुग्रीव आहे, त्याला जाऊन भेटा. पण रामचंद्राच्या समोरचा अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे जायचं कसं? त्या प्रश्नाचं उत्तर कबंध रामचंद्रांना पुढच्या भागात देतो आहे. काय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.